शहर मध्यमधून डॉक्टर GOVARDHAN SUNCHU यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून उमेदवारी मिळावी या मागणीसाठीचा अर्ज शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्याकडे केला.
गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात काम करत असून आपल्यावर पक्षानं कामगार सेलची जबाबदारी दिली आहे. या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विडी कामगार तसंच यंत्रमाग कामगार आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. विडी कामगारांचे उद्योग वाचवण्यासाठी तसंच धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग आणि कोरोना काळात विडी उद्योग बेमुदतपणे बंद होते, त्यावेळेसुद्धा अनेक आंदोलनं छेडून शासनाकडून विडी उद्योग चालू करण्यास आपण भाग पाडलं. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षांपासून दुसऱ्याच पक्षाचं काम करत आहोत. यावेळी आपण स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शहर मध्यमधून कामगारांच्या आग्रहास्तव निवडणूक लढवणार आहोत, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
शहर मध्यमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहर अध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांची भेट घेऊन मला उमेदवारी मिळण्यात यावा यासंबंधी अर्ज दाखल केलेला आहे. मी गेल्या वीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न झालेले आहे. धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग उघडण्यासाठी प्रयत्न झालेले आहे. तसेच कोरोना काळात अनेक दिवस बेमुदत संप होता विडी कारखाने, त्यावेळी सुद्धा अनेक आंदोलनं छेडून विडी उद्योग चालू करण्यासाठी भाग पाडलेले आहेत. तसेच अनेक क्षेत्रातील कामगार, यंत्रमाग क्षेत्रातील, असंघटित क्षेत्रातील, विडी कामगार क्षेत्रातील असे अनेक क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळवून देण्याचा माझ्याकडून प्रयत्न होत आहे. आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून दुसऱ्या पक्षाचंच आम्ही काम करायचं कामच करत आहे दुसऱ्या पक्षाचं. मग आमच्या पक्षाचं मग काय राहिलं? आज आम्हाला काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठी, आमच्या पक्षाचं ताकद वाढवण्यासाठी शहर मध्यमध्ये आम्हाला निवडणूक लढवणं गरजेचं.